ग्रामसेवकांच्या पदाचे ग्रामविकास विभागाने नुकतेच नव्याने नामकरण केले असून ग्रामसेवक आता ग्रामविकास अधिकारी म्हणून ओळखले जाणार आहेत. या शासन निर्णयाचं स्वागत नायगाव पंचायत समितीसमोर करण्यात आलंय.
गावचे मंत्रालय म्हणून संबोधल्या जाणाऱ्या ग्रामपंचायत कार्यालयात ग्रामसेवक म्हणून कामगिरी बजावणाऱ्या ग्रामसेवकाच्या पदाचे ग्रामविकास विभागाने नुकतेच नव्याने नामकरण केले असून आता ते ग्रामपंचायत अधिकारी म्हणून भूमिका साकारणार असून नांदेडच्या नायगाव तालुका पंचायत समिती कार्यालयासमोर सर्व ग्रामसेवक यांनी एकत्र येऊन या निर्णयाचं स्वागत केलंय. गट विकास अधिकारी एल आर वाजे, तहसीलदार धम्मप्रिया गायकवाड यांना मिठाई भरवत एकमेकांना मिठाई वाटून या शासन निर्णयाचं स्वागत करण्यात आलंय. ग्रामसेवक आणि ग्रामविकास अधिकारी हे पद ग्रामीण भागातील सर्वांगीण विकास साधण्यासाठी शासन आणि जनता यांना जोडणारे आणि प्रत्यक्ष अंमलबजावणी करणाऱ्या यंत्रणेचे महत्त्वाचे पद आहे. ग्रामसेवक आणि ग्रामविकास अधिकारी हे ग्रामपंचायतीचे सचिव आणि ग्रामसभेचे पदसिद्ध सचिव म्हणून कामकाज पाहतात. या दोनही पदाच्या कामाचे स्वरूप एकच असल्याने दोनही पदे एकत्रित करून एकच पद निर्माण करण्याबाबत समिती नेमण्यात आली होती. या समितीच्या अहवालाच्या अनुषंगाने ग्रामसेवक आणि ग्रामविकास अधिकारी ही दोनही पदे एकत्रित करून प्रशासनाच्या दृष्टीने सक्षम असे ग्रामपंचायत अधिकारी नाम निदान करण्यात आले. तसा शासन निर्णय ग्रामविकास मंत्रालयाने चोवीस सप्टेंबर रोजी पारित केला असल्याचं सांगण्यात आलंय. यावेळी नायगाव तालुका ग्रामसेवक संघटनेचे सचिव सूर्यकांत बोंडले, धनराज केते, केशव पवळे, साईनाथ चव्हाण, प्रल्हाद गोरे, यादव सूर्यवंशी, दत्ता रेडेवाड, दिलीप खैरनार, अशोक कदम, बी एच रोडेवाड, विद्या मोरे, मुगटकर, गुट्टे, बिजेवार, गिरी यांच्यासह अनेकांनी आनंदोत्सव साजरा केलाय. Gangadhar Gangasagare, M C N news, Naigaon, Nanded.
ठिकाणी महाराष्ट्र शासनाने दोन दिनांक चोवीस नऊ दोन हजार चोवीस रोजी एक शासन निर्णय निर्गमित केलेला आहे आणि शासन निर्णय निर्गमित करून त्या शासन निर्णयानुसार आज रोजी आमच्या ग्रामसेवक आणि ग्रामविकास अधिकारी या दोन्ही पदाचं एकत्रीकरण करून या ठिकाणी ग्रामपंचायत अधिकारी असं नामाभिधान केलेलं आहे आणि या पद्धतीनं यापुढं आम्ही ग्राम अधिकारी ह्या दर्जाचा आम्हाला पद मिळालेलं आहे. महाराष्ट्र राज्य ग्रामसेवक युनियन या संघटनेची अनेक वर्षापासूनची ही मागणी होती की एक सन्मानजनक नाव असं ग्रामसेवक आणि ग्रामविकास अधिकारी यांना देण्यात यावं, कारण ग्रामीण भागामध्ये काम करत असताना अतिशय मेहनतीने, अतिशय तळमळीने काम करणारा हा संवर्ग आहे. अनेक विभागाची कामे अतिशय चांगल्या पद्धतीनं ग्रामीण भागामध्ये पार पाडणारा कुठेतरी ग्रामसेवक आहे हे शासनाच्याही निदर्शनास आलेलं आहे आणि शासनाच्या निदर्शनास आल्यामुळं शासना शासनानं कुठेतरी या संवर्गाचा सन्मान व्हायला पाहिजे म्हणून ग्रामपंचायत अधिकारी असं नामाभिधान दिलेलं आहे. त्याबद्दल महाराष्ट्र शासनाचे महाराष्ट्र शासनाचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री गिरीशभाऊ महाजन ग्रामविकास मंत्री तसेच सचिव, त्यानंतर आमच्या महाराष्ट्र ग्रामसेवक संघटनेचे अध्यक्ष त्यानंतर सचिव, आमच्या जिल्हा संघटनेचे सर्व पदाधिकारी, त्यानंतर आमचे सर्व ग्रामसेवक या सर्वांचं या ठिकाणी आम्ही अभिनंदन करण्यासाठी एकत्र जमलेलो आहोत. या ठिकाणी सर्वांचं आम्ही अभिनंदन करू आणि शासनानं जे आम्हाला नाव दिलेलं आहे त्या नावाप्रमाणेच यापुढे आम्ही चांगल्या पद्धतीनं ग्रामीण भागामध्ये काम करण्यासाठी आम्ही बांधील आहोत, या गोष्टीची आम्हाला जाणीव आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी अलका बालाजीराव मुगटकर, ग्रामसेवक, पंचायत समिती नायगाव खैरगाव, जिल्हा नांदेड. आज जो शासनानं निर्णय घेतलेला आहे, ग्रामपंचायत अधिकारी ह्या पदाचं नामकरण केलेलं आहे. पूर्वी ग्रामसेवक आणि ग्रामविकास अधिकारी म्हणून आम्ही सज्जावर काम करीत होतो. शासनाचा आणि ग्रामपंचायतचा एक दुवा आहे आणि ही मागणी आमची महाराष्ट्र शासनाने आज मंजूर केलेली आहे. ग्रामपंचायत संघटना, ग्रामपंचायत कर्मचारी जे आम्ही आहोत, म्हणजे ग्रामपंचायत आता विस्त अधिकारी झालेले आहोत, शासनाचे त्याबद्दल आम्ही आभार मानतो. आणि आज आमच्या पंचायत समिती नायगाव येथे आमचे तालुक्याचे सचिव, अध्यक्ष, सहसचिव, कोषाध्यक्ष आणि सर्वच आमचे पदाधिकारी आणि आमचे सर्व ग्रामसेवक संघटनेचे कार्यकर्ते सगळेजण आम्ही आज उल्हासात आहोत, आनंदात आहोत. शासनाने आमची मागणी मान्य केलेली आहे.
मी ग्रामसेवक विद्या मोरे, ग्रामपंच पंचायत समिती नायगाव और ग्रामसेवक संघटना आमची जिल्ह्याची राज्य काउन्सिलर. आज जो काही निर्णय झालेला आहे, आमचे ग्रामसेवक व ग्रामस्तर अधिकारी हे दोन्ही पदं एकत्रित करून आम्हाला जे कॅबिनेट मंत्रिमंडळामध्ये बैठकीत आमचा नावाचं नामांतरण करून आमचं नाव आता ग्रामपंचायत अधिकारी असं केलेलं आहे. त्याबद्दल आम्ही आज इथे पंचायत समितीच्या सभागृहाच्या समोर आम्ही अतिशय आताशबाजी करून, पेढे वाटून, आनंद असतात गुलाल उधळून आनंदोत्सव सादर केलेला आहे. याबद्दल मी पूर्ण राज्य सरकारचे माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, राज्याचे सचिव, तसेच आमचे राज्य संघटनेचे डी एन ए एकशे छत्तीसचे अध्यक्ष, सचिव, तसेच आमचे जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष धनंजय वडजे सर, आमचे जिल्ह्याचे सचिव हनुमंत वाडेकर सर, आमचे तालुक्याचे अध्यक्ष, सचिव, कोषाध्यक्ष, सर्व टीम, आमचे सर, आमचे तालुक्याचे बोंडले सूर्यकांत बोंडले सर, सचिव सर यांचे आताच त्यांनी सांगितलं की आमची बरीच वर्षापासून, जवळजवळ चोवीस पंचवीस वर्षापासून ही मागणी होती. ती मागणी आम्हाला मा मान्य करून आमची मागणी मान्य केली, त्याबद्दल राज्य सरकारचे आम्ही सर्वच्या वतीने स्वागत करीत आहोत आणि सर्वांच्या तर्फे आम्ही अभिनंदन व्यक्त करतो. धन्यवाद.